नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सगळे सुभेदार हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या पूर्णाईसमोर उभे असतात. पूर्णाई आता शुद्धीवर आलेली असते आणि त्यानंतर आता अर्जुन पूर्णाईला म्हणतो की पूर्णाई, तू आता लवकर बरी होऊन घरी ये, नंतर आपण बोलू. तेवढ्यात आता पूर्णाई म्हणते की हे बघ, तुला जर मी खरी आनंदात आणि बरी होताना बघावायचे असेल ना तर अर्जुन मला तू एक वचन दे, असे म्हणत आता पूर्णाईने तिचा हात अर्जुनच्या समोर धरलेला असतो. तेव्हा ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसतो. तर तन्वी मात्र खुश झालेली असते. तन्वी विचार करते की आता म्हातारीने बरोबर ॲक्टिंग केली. तेवढ्यात आता पूर्णाई म्हणते की हे बघ अर्जुन, जर मला बरं होताना तुला बरं बघायचं असेल ना, मला आनंदात बघायचं असेल ना, तर तू तन्वीशी लग्न कर. आणि ते ऐकताच आता अर्जुनला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आपण खाली पडलेलो असताना सायलीने आपल्याला कशी तिच्या प्रेमाची कबुली दिली, माझं तुमच्यावरती सगळ्यात जास्त खूप प्रेम असल्याचे सायलीने आपल्याला कसं सांगितलं, हे आता पूर्णाईने बोलताच अर्जुनला आठवतं. आणि तेवढ्यात आता अश्विन म्हणतो की हे बघ पूर्णाजी, प्लीज आता तो टॉपिक नकोय ना, आपण नंतर बोलू त्यावरती. पूर्णाई म्हणते की आज जर हा निर्णय झाला नाही ना तर मी माझ्या दोन पायावर नाही तर चार खांद्यावरच घरी जाईल. ते ऐकून आता सगळ्यांना अजून मोठा धक्का बसतो. आणि तेवढ्या ड्रामा करत रडत रडतच प्रिया म्हणते की पूर्णाई, तू हे असं बोलू नकोस, अगं बोलतानाच मला खूप कसं तरी होतंय आणि तुला माहिती आहे ना अर्जुन कधी तुझ्या मर्जीच्या विरोधात गेलाय का, तो नक्कीच तुझा ऐकेल. अर्जुन आता काहीच बोलत नसतो. तेव्हा राग येऊन कल्पना म्हणते की पूर्णाई, अजूनही अर्जुनपर्यंत तुमचा आवाज पोहोचतच नाहीये. प्रताप म्हणतो की अरे अर्जुन, कसला विचार करतोयस, अशा परिस्थितीत देऊन टाक आणि सांगून टाक ना पूर्णाईला तू. पुन्हा आता अवाक होऊन अर्जुन फक्त बघतच असतो. कल्पना म्हणते की याला जर आजी, बाबा, आई याविषयी जर काहीतरी वाटत असेल, थोडी तरी याला काळजी असते ना, तर याने लगेच पटकन वचन देऊन टाकलं असतं. अर्जुन आता खाली बघू लागतो. पूर्णाई म्हणते कसला विचार करतोयस अर्जुन, मला वचन दे. दरवाजातून सायली आता ते सगळं बघत असते आणि ते बघत असताना आणि ऐकत असताना सायलीला आता खूप वाईट वाटत असतं, पण आता सायलीचा काहीच उपयोग होत नसतो आणि नाविलाज असतो. आणि आता पूर्णाई म्हणते की मी जरी गेले ना तरी आता मला कशाचीच पर्वा नाही. आणि पुन्हा आता पूर्णाजीचा बीपी कमी जास्त होऊ लागतो आणि पूर्णाई धापा टाकू लागते. प्रिया विचार करते की अरे अर्जुन, देणारे वचन कशाला एवढा ड्रामा करायला लावतोस. आणि तेवढ्यात आता सगळेजण पुन्हा पूर्णाईला शांत होण्यासाठी सांगतात. सगळेजण पूर्णाईला धरतात. प्रिया म्हणते की अरे अर्जुन, असं काय करतोयस तू, फक्त वचन दे. वचन जरी दिलं ना तरी पूर्णाजीला बरं वाटेल. सगळेजण आता पूर्णाजीकडे बघत असतात. प्रिया आता मोठ्याने म्हणत असते की अर्जुन दे वचन, दे वचन. तर आता अर्जुन घाबरतच थरथर कापत त्याचा हात पुढे घेऊ लागतो. इकडे आता सायलसला सुद्धा खूप वाईट वाटत असते आणि आता अर्जुन त्याचा हात पूर्णाईच्या हातासमोर आणताच हळूच प्रिया पाठीमागून अर्जुनचा हात पूर्णाईच्या हातात ढकलून देते आणि म्हणते दिलं अर्जुनने वचन, बघा आता. सगळेजण आता अर्जुनच्या हाताकडे बघू लागतात.
प्रिया म्हणते की पूर्णाजी बघ, अर्जुनने तुझ्या हातात हात दिला. तर दरवाजातून सायली ते बघते आणि सायलीला खूप वाईट वाटलेलं असतं. आणि आता अर्जुनने आपल्या हातात हात दिल्याचे बघून पूर्णाजी हसू लागते आणि सगळेजण खूप खुश झालेले असतात. प्रिया तर हवेतच उडालेली असते, पण इकडे मात्र सायलीला खूप वाईट वाटतं. आणि तेवढ्यात आता चैतन्याचे लक्ष दरवाजात उभे असलेल्या सायलीकडे जाते. तेव्हा ते बघून आता चैतन्यला मोठा धक्का बसतो आणि चैतन्य विचार करतो की अर्जुनला नाविलाजाने वचन द्यावं लागलं आणि त्याच वेळेस सायली वहिनीने ते बघितलं. आता हे काय होऊन बसलं देवा, असं आता अर्जुनकडे आणि सायलीकडे बघत चैतन्य विचार करतो. आणि ते सगळं बघताच आता पटकन सायली ही दरवाजा बंद करून तेथून पाठीमागे जाऊ लागते. त्याच वेळेस आता भर बस स्टँडवरती अर्जुन सरांनी आपल्या कशी प्रेमाची कबुली दिली होती, तर आपण अर्जुन पडलेला असताना आपल्यासुद्धा प्रेमाची कशी कबुली दिली आणि हे सगळं होऊनही अर्जुनने तन्वीसोबत लग्न करण्याचं कसं वचन दिलं, ही सगळं डोळ्यासमोर येऊन जड पावलं टाकत सायली आता एकटक नजरेने आता ते हॉस्पिटलमधून जाऊ लागते. इकडे आता अर्जुनने हातात हात देऊन वचन दिल्यामुळे सगळं काही तिथे आनंदाचं वातावरण झालेलं असतं. अस्मिता म्हणते कॉंग्रॅट्स. हसतच कल्पना म्हणते पूर्णाजी आता तन्वी आपली सून होणार आहे. पूर्णाजी सुद्धा हसू लागते आणि सगळेजण आता आनंदून गेलेले असतात. मात्र अर्जुनच्या डोळ्यात पाणी येत असतं. आणि त्याच वेळेस आता सायली ही हॉस्पिटलमधून जाऊ लागतात. चैतन्य आता दरवाजा उघडून पळतच सायलीकडे धाव घेतो. पण आता चैतन्य हा पाठीमागून येत असताना सायली पुढे जात असते आणि तेवढ्या समोरून प्रतिमा तिथे येत सायलीला बघते आणि सायलीच्या डोळ्यात आलेल्या पाण्याबरोबर प्रतिमा पटकन सायली समोर येते. आणि आता सायलीला समोर बघताच प्रतिमा म्हणते सायली. तर आता ओल्या चिंब डोळ्याने सायली प्रतिमाकडे बघते आणि प्रतिमाला बघताच पटकन सायली प्रतिमाला मिठी मारून सायली आता प्रतिमाच्या मिठीत रडू लागते आणि सायली म्हणते की प्रतिमा त्या सगळं काही संपलंय आता. त्याच वेळेस पाठीमागून चैतन्य तिथे येऊन तो सगळा प्रकार आता बघत असतो आणि सायलीचे ते सगळे हावभाव बघून प्रतिमा म्हणते की म्हणजे सायली तुला सगळं तर कळलं तर आणि घरच्यांनी ठरवूनच टाकलं की आता हे लग्न करायचं तर. तेवढ्यात आता सायलीकडे बघत प्रतिमा म्हणते की सायली बाळा, मला तुझ्यासाठी खरंच काही करता आलं असतं तर ते खूप आवडलं असतं, पण माझ्या हातात काहीच नाही आहे गं सायली. तेव्हा आता सायली म्हणते की अर्जुन सरांच्या हातात तरी कुठे काय होतं प्रतिमा आत्या, तेव्हा आता मला हे सगळं सहन करायची ताकद आणावीच लागेल, असे आता सायली प्रतिमाला सांगते. आणि सायली आता निराश होऊन आता तिथून जाऊ लागते. तेवढ्यात पुन्हा आता प्रतिमा सायलीला थांबवते. प्रतिमा म्हणते सायली थांब. सायली आता थबकते. पुढे येत प्रतिमा म्हणते की हे बघ सायली, आता माझ्या हातात काहीच नाही आहे, पण आता जरी माझ्या हातात काही नसलं आणि जेव्हा मला वाटेल की मला माझी आता तुला गरज आहे, त्यावेळेस मग मी का कोणतंही कारण न सांगता मागे पुढे पाहणार नाही, कसलाही विचार करणार नाही आणि त्यावेळेस मी तुझ्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिलेली असेल सायली, असे आता प्रतिमा सायलीला सांगते. आणि त्याच वेळेस सगळ्यात मोठा सायलीला प्रतिमाचा आधार मिळालेला असतो. सायली म्हणते की मला माहिती आहे प्रतिमा आत्या, आई आपल्या मुलीवर किती माया करते आणि आई आपल्या मुलीचा हात कधी सोडत नाही, पण नशिबाने माझा हात सोडलाय प्रतिमा आत्या, तेव्हा आता नशिबावरती सोडून द्या, असे आता सायली ही प्रतिमाला बोलते. आणि त्याच वेळेस आता सायली म्हणते की नशिबाच्या पुढे कुणाला जाता येतं का? जे आता माझ्या नशिबात असेल त्याची मला तयारी करायला हवी, जाते मी, असे म्हणत आता सायली ही तेथून निघून जाते. त्याच वेळी चैतन्य प्रतिमासमोर येतो आणि पूर्णाजी आता बरे आहेत आणि त्या तिकडच्या रूममध्ये असल्याचे आता चैतन्य प्रतिमाला सांगतो. इकडे आता सायली हॉस्पिटलच्या बाहेर येते आणि जड पावले टाकत सायलीच्या डोळ्यात आता मगाशी हॉस्पिटलमध्ये जे काही घडलं ते सगळं आठवतं. पूर्णाजीने अर्जुनकडे कसं वचन मागितलं आणि अर्जुनला वचन देण्यासाठी कल्पना, प्रिया सगळ्यांनी कसा फोर्स केला आणि जर अर्जुनने वचन दिलं तर सगळेजण कसे आनंदात होतील आणि पूर्णाजीचा जीव कसा वाचेल हे समजल्यानंतर अर्जुनने कसं वचन दिलं हे सगळं आता सायलीला आठवू लागतं. इकडे आता पटकन प्रिया ही हॉस्पिटलमध्ये अर्जुनचा हात धरते आणि म्हणते की वा अर्जुन, तू मस्त केलं आणि आता आपण दोघे लग्न करणार आहोत आणि आपण हे करून दोघेही घरच्यांचा विचार करतोय हे सिद्ध झाले अर्जुन. तर अर्जुन आता प्रियाकडे बघू लागतो. कल्पना, अस्मिता, पूर्णाजी सगळ्या जणी आता खूप खुश झालेल्या असतात. आणि तेवढ्यात आता दरवाजा उघडून प्रतिमा तिथे येते. तर इकडे आता पूर्णाजी ही सगळ्यांकडे बघत हसत असते. ते बघून आता दरवाजातूनच प्रतिमा ही पूर्णाईकडे बघते आणि विचार करते की पूर्णाजीला आता बरं वाटतंय असं मला वाटतंय, तेव्हा आता मी इथेच हे लग्न अडवून थांबूयात का, म्हणजे अर्जुनला देखील आता हे लग्न ना करायला जरासा धीर येईल. आणि आता तेवढ्यात अस्मिताचे लक्ष उभ्या असलेल्या दरवाजातील प्रतिमाकडे जाते. हसतच आता अस्मिता म्हणते की प्रतिमा आत्या, अगं पूर्णाजी बघ तुला भेटायला प्रतिमा आत्या आली. सगळेजण आता प्रतिमा आत्याकडे बघतात. तेवढ्यात प्रतिमा पुढे येते तर प्रिया विचार करते की ह्या अर्धवट डोक्याच्या बाईला कसं कळलं की ही म्हातारी इथे ॲडमिट केली आहे म्हणून. तेवढ्यात आता पुढे येत प्रतिमा म्हणते की पूर्णाजी कसं वाटतंय आता? तर आता पूर्णाजी म्हणते की बरं वाटतंय. आणि तेवढ्यात आता पूर्णाजी म्हणते की हो प्रतिमा, अगं आता मी अगदी ठणठणीत आहे. तेव्हा आता प्रतिमा म्हणते की मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे पूर्णाजी. तेवढ्यात आता प्रिया मोठे डोळे करत प्रतिमाकडे बघत म्हणते की आई, अगोदर पूर्णाजी एवढ्या लवकर कशी ठणठणीत बरी झाली हे सत्य तरी ऐकून घे. आणि तेवढ्यात आता हसतच अर्जुनकडे बघत प्रिया म्हणते, अर्जुनने स्वतः पूर्णाजीला वचन दिलंय की तो आता माझ्याशी लग्न करणार आहे. तेव्हा प्रतिमा आता अर्जुनकडे बघते आणि तेवढ्यात आता प्रतिमा अर्जुनकडे बघत म्हणते की बरोबर आहे का अर्जुन, तू या लग्नाला होकार दिलास का? तर अर्जुन म्हणतो हो. तेव्हा आता प्रतिमा पुढे सुद्धा सगळं काही संपलेलं असतं. आणि तेवढ्यात अर्जुन शेजारी उभा राहत प्रिया म्हणते, आई कसा वाटतोय आमचा जोडा, छान वाटतोय ना? आणि तू फक्त आम्हाला आशीर्वाद दे. तेव्हा आता खोटं खोटं प्रतिमा ही असण्याचे नाटक करते. आणि अस्मिता म्हणते की ए अगोदर तर तू पूर्णाजीचा आशीर्वाद घे ना. कल्पना म्हणते थांबा थांबा, पूर्णाजीला असं आता आशीर्वाद द्यायला उठता येणार नाही. आणि तेवढ्यात आता प्रिया ही अर्जुनला म्हणते की चल आपण आईच्या पाया पडूया. दोघेही पाया पडतात. तेव्हा आता हसण्याचे नाटक करत प्रतिमा ही अर्जुनकडे बघते आणि म्हणते की सुखी राहा. इकडे आता डोळ्यात पाणी आणून सायली ही हॉस्पिटलच्या बाहेर जात असते. तेवढ्यात पाठीमागून पळत पळत चैतन्य तिथे येतो आणि चैतन्य आता सायलीकडे येत म्हणतो की अर्जुनचा सायली वहिनी नाविलाज झाला. पूर्णाजीच्या तब्येतीमुळे अर्जुनला हे असं वचन द्यावं लागलं, नाही तर त्याने हे असं कधीच केलं नसतं. आणि तेवढ्या डोळे पुसत सायली म्हणते की मला वाटतंय की चैतन्य भाऊजी यांनी जो निर्णय घेतला ना तो अगदी बरोबर आहे आणि योग्य आहे, कारण पूर्णाजीच्या तब्येतीपुढे बाकी कुठलं काहीच नाहीये. आणि तेवढ्या सायली जाऊ लागते तर चैतन्य म्हणतो सायली वहिनी. पुन्हा थांबत सायली म्हणते की चैतन्य भाऊजी आता मी तुमची सायली वहिनी नाहीये, मी फक्त सायली आहे. तेवढ्या चैतन्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि चैतन्य म्हणतो की नाही सायली वहिनी, तू कायम माझ्यासाठी वहिनीच आहे आणि वहिनीच राहशील. आणि सायली आता चैतन्याला म्हणते की चैतन्य भाऊजी, या सगळ्यात जास्त महत्त्वाच्या क्षणाला तुमची आता अर्जुन सरांना गरज आहे, तेव्हा त्यांना त्रास होऊ देऊ नका आणि त्यांना त्रास कमी होईल असं वागा, असे म्हणत आता सायली ही तेथून जाऊ लागते. आणि आता चैतन्य फक्त हा सायलीकडे बघू लागतो. इकडे आता सायली ही घरी येते आणि कुसुमला सगळी हकीकत सांगते. तेव्हा ते ऐकून आता कुसुम म्हणते की प्रियासारखी मुलगी एवढ्या खालच्या थराला जाईल असं वाटलं नव्हतं. तेव्हा आता सायली म्हणते की तू काही काळजी करू नको, अर्जुन सरांना पूर्णाजीमुळे हे वचन द्यावं लागलं, पण मी सुद्धा आता काय करते ती बघ, प्रियासारख्या मुलीला मी आता बघ कशी सरळ करते आणि कसा तिला धडा शिकवते आणि आता मी सुद्धा लग्न करणार ठरलं तर मग, असे आता सायलीने निश्चय करून आता कुसुमला सांगितलेलं असतं. तेव्हा आता टिट फॉर टॅट करत सायली आता तिच्या लग्नाचा घाट घालून कशी अर्जुनला पुन्हा ताळ्यावरती आणते आणि खरे सत्य आता सायली समोर आणून प्रियाचा कसा पर्दाफाश करते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.